तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, आम्ही दोघं एकनाथराव आणि मी उपमुख्यमंत्री झालो. यंदाचा अर्थसंकल्प सादर करत असताना मला थोडंसं काही कठोर निर्णय घ्यावे लागले आर्थिक शिस्त लावण्याच्या करता. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1 मे 1960ला मराठवाडा विदर्भ सहित संयुक्त महाराष्ट्र केला. त्याचा मंगल कलश आपल्या सातारचे सुपुत्र चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी आणला. आणि उद्याच्या 1 मेला कोरेगावकरांनो, पिंपोडेकरांनो, ह्या गोष्टीला बरोबर 65 वर्ष होत आहे आणि त्यामुळं एक आगळा वेगळा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यामध्ये आपण आयोजित केलेला आहे. आणि त्याच्यातून जे जे चव्हाण साहेबांच्यापासून आत्तापर्यंत मुख्यमंत्री झाले त्याच्याबद्दलची माहिती राज्याच्या जडणघडणीमध्ये ह्या सगळ्या मान्यवरांनी आपापल्या परीनं काय योगदान दिलं, कसं राज्याला पुढं नेलं, काय आज राज्याची परिस्थिती आहे 65 वर्षात, पुढं आपल्याला अजून काय करायचं आहे, कुठला टप्पा आपल्याला गाठायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा ओहापोह आपण त्या निमित्तानं करणार आहोत. आज इथं मकरंद आबा मंत्रिमंडळामध्ये आले म्हणून त्यांचा यथोचित सत्कार तुम्ही लोकांनी केला, नितीन खासदार झाले म्हणून त्यांचा केला, फलटणचे आमदार तुमच्या भागाचे आमदार सचिन पाटील निवडून आले म्हणून त्यांचा देखील केला. आणि ह्या नागरी सत्काराच्या निमित्तानं खरा हा शेतकरी मेळावा आहे आणि त्याकरता भर दुपारी आपण सगळेजण एकत्र जमलोय. मला माहिती आहे उन्हाची तीव्रता जास्त आहे, त्याच्यातून पाण्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणावर होतोय, लोकांना पिकं कशी वाचवायची हा यक्ष प्रश्न आहे. सुदैवाने हवामान खात्याने सांगितलेलं आहे की यंदा पाऊसकाळ चांगला पडतोय, सरासरीपेक्षा 103% पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळं थोडासा आपल्याला त्याचा दिलासा मिळालेला आहे. काही काही ठिकाणी टेम्परेचर 42-43 पर्यंत गेलेलं आहे. सोलापूरची काल लोक मला भेटायला आली होती, ते सांगत होते आपल्याकडं पण रखरखतं ऊन सगळीकडे पाहायला मिळतंय, काही ठिकाणी उष्माघाताचा त्रास लोकांना होतोय. पिण्याचं पाणी जास्त प्यायला पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. उन्हाळ्याला करता काहीतरी आपल्याला काय काळजी घेता येईल ती खबरदारी, छत्री असेल किंवा आणखीन काही भर उन्हामध्ये जास्त जाण्याचं टाळलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आज मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मकरंद आबा, नितीन पाटील, आमचे सचिन पाटील आणि ज्यांचा ज्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीला मी या निमित्तानं शुभेच्छा देखील देतो. सातारच्या या पवित्र भूमीमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मिळतो. खरं तर आपल्याच परिसरामध्ये नांदवळ हे आमचं मूळ गाव. कधी काळी आमचे पूर्वज नांदवळवरून काटेवाडीला गेले आणि तिथून आमचं पुढची पिढी तिथं वाढलेली आपण सगळेजण बघतोय. नांदवळला म्हातोबा मंदिर जे ग्रामदैवत आहे त्याची यात्रा उद्याच्या 23-24 तारखेला आहे आणि सगळीकडेच यात्रेचा आपल्याला साधारण यात्रा चाललेल्या पाहायला मिळतात. ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्यानिमित्तानं लोकांना पण थोडंसं त्या बाबतीमध्ये आनंद घेता येतो. वेगवेगळे कार्यकर्ते, वेगवेगळे बाहेरचे लोक गावची गेलेले असतात, ते येतात, त्यांच्या त्यानिमित्तानं आपल्याला एक जवळीक साधता येते. आणि अशा पद्धतीनं हे आपलं म्हातोबा ग्रामदैवत, त्याच्याही पुढं मी नतमस्तक होतो. आराध्य दैवत आपल्या सर्वांचा छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महान विभूतींना पण मी वंदन करतो. आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय आबासाहेब वीर, आपले माजी खासदार लक्ष्मणराव तात्या, या सगळ्यांचं कृतज्ञतापूर्वक मी स्मरण देखील करतो. यांची आठवण विशेषतः तात्यांच्या बरोबर मी तुमच्या जिल्ह्याचा 99 साली पालकमंत्री झालो होतो, त्यावेळेस तात्या ह्या भागातनं खासदार म्हणून निवडून गेलेले होते, साताऱ्यामधनं, या भागातनं नाही, साताऱ्यामधनं. आणि हाही भाग त्याच्यातच होता. कराडचा भाग तिकडं वाळवा आणि मला वाटतं शिराळा तिकडं जोडलेला होता. अशा पद्धतीची ती परिस्थिती होती. आज तात्या हयात असते स्वर्गीय लक्ष्मणराव तात्या, तर त्यांना समाधान आनंद वाटला असता की मकरंद आबा मंत्री झाले, नितीन खासदार त्या ठिकाणी झाला आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं समाधान त्यांना देखील पाहायला मिळालं असतं. ठीक आहे, काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही, असे प्रसंग येत असतात, शेवटी त्याला सामोरं जायचं असतं आणि त्याच्यातनं पुन्हा आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला सावरून समाजाच्या करता काम करायचं असतं. आज मी मगाशी सांगितलं तसं आमच्या पवार कुटुंबियांचा आणि माझ्या सातारा जिल्ह्याचा एक वेगळा ऋणानुबंध आहे आणि त्याच्यामुळं कधी काळी आमचे पूर्वज इथं राहत होते, आजही आमचे भाऊबंद नांदवळमध्ये राहत आहेत, परंतु काही काही आमच्याबरोबर आहेत आणि काही काही आमच्यापासून बाजूलाच आहेत. आता त्यांनाही समजायला पाहिजे की कुणाकडनं आपण आता काय विचार केला पाहिजे, काय नाही. मला कुणाच्याबद्दल आकस नाही आहे. शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मतस्वातंत्र्य आहे, कुणी कुणाबरोबर जावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. पण आम्हाला असं वाटतं की सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या समस्या आहेत त्या जर सोडवायच्या असतील, आत्ता अनेकांनी, मग सुरुवातीला रामभाऊ लेंबे बोलले, नंतर बाळासाहेब बोलले, नंतर सचिन पाटील बोलले, नंतर मकरंद आबा बोलले, आता मी बोलतोय. बहुतेकांनी इथला शेतीचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्नाचा उपयोग केला. सगळ्यांना वाटतं की आपल्या भागामध्ये पाणी आलं पाहिजे. मी तर भाषणात सांगतो की बाबा पाणी हे जीवन आहे आणि पाण्याशिवाय सगळं अधुरं आहे. आणि त्याकरता खरं तर आपल्या इकडं महाबळेश्वरकडे गेलो तर सगळ्यात जास्त पाऊस त्या महाबळेश्वरच्या परिसरामध्ये पडतोय. त्या कोयना धरणावर, माझ्या कन्हेर धरणावर, माझ्या उरमोडीवर, माझ्या धोम धरणावर, धोम बलकवडी धरणावर, आपल्या सगळ्यांचं कन्हेर धरणावर आपल्या सगळ्यांचं जीवन अवलंबून आहे. आणि सोळशीच्याबद्दल पण त्याच्याबद्दलचा उल्लेख आत्ता काही सहकारी मित्रांनी केला. शेवटी धरण करायचं म्हटलं तर लोकांची घरदारं, जमीन जुमला आणि गावच्या गावं त्या ठिकाणी जातात, त्यांचंही पुनर्वसन करावं लागतं. सुदैवाने आपल्या मकरंद आबांकडं मदत पुनर्वसन खातं आहे, माझं पण त्यांच्याकडे त्या ठिकाणी लक्ष आहे. त्यांनी कर्तृत्वातनं मागेच खरं त्यांना हे मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, परंतु त्यावेळेस राहून गेलं. ह्यावेळेस मात्र आम्ही पक्कं ठरवलेलं होतं, काही झालं तर आबाला मंत्रिमंडळामध्ये घ्यायचं आणि मंत्रिपद त्या ठिकाणी द्यायचं. तशा पद्धतीचं काम आम्ही केलेलं आहे. आज साताराकरांनो, तुम्हाला 8 आमदार आहेत तुमच्या जिल्ह्यातनं, 8मध्ये 4 मंत्रिपद मिळालेली आहे. मला वाटतं सातारा जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एवढी मंत्रिपदं कधी मिळालेली नव्हती स्वातंत्र्य मिळाल्यापासून.
आज तुम्ही भाग्यवान आहात. मला ह्या सभेच्या निमित्तानं माझ्या बरोबर काम करणाऱ्या चारही मंत्र्यांना सांगायचं आहे की बाबांनो, ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही राज्याचे मंत्री आहात, पण आज साताऱ्याचे तुम्ही सगळेजण सुपुत्र आहात. तुमच्याकडं मदत पुनर्वसन खातं आहे, तुमच्याकडं ग्रामविकास खातं आहे, तुमच्याकडं सार्वजनिक बांधकाम खातं आहे, तुमच्याकडं पर्यटन खातं आहे, तुमच्याकडं मला वाटतं खनिकर्म खातं आहे. अशी महत्त्वाची खाती आहेत आणि त्याचा पुरेपूर फायदा, ही संधी सारखी सारखी मिळत नाही, त्याचा घेतला पाहिजे. मी शंभूराजला पण सांगत असतो, बाबालाही सांगत असतो, शिवेंद्र बाबालाही सांगत असतो, जीवा जयकुमार गोरेंना पण सांगत असतो, कारण हे केलं पाहिजे. आता मी ज्या बारामतीतनं निवडून येतो तुम्ही बघता, मला आता आठव्यांदा निवडून दिलं, लाखाच्या मतांनी निवडून येतो, पण मी गेल्या 35 वर्षामध्ये तिथं अतोनात काम केलेलं आहे. तिथं पूर्वीची बारामती आणि आताची बारामती तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल, पण अजून मी थांबलो नाही, अजूनही मी काम करतोय. मी महाराष्ट्राला सांगत असतो, मी बाबांनो मी कामाचा माणूस आहे. ह्या सातारा जिल्ह्याकरता देखील खूप काही करण्याचा माझा स्वतःचा त्या ठिकाणी प्रयत्न राहिलेला आहे. मागं आपलं मेडिकल कॉलेज नव्हतं, त्यावेळेस मेडिकल कॉलेजला गती देण्याचं काम आम्ही त्या सगळ्यांनी केलं. त्याच्यामध्ये मी PWD इरिगेशनची जागा घेतली. खूप अडचणी आल्या, तुम्हाला सांगितलं तर पटणार नाही, पण काय अडचणी आल्या त्याच्यामुळं थोडासा प्रकल्प लांबला आणि आता तो गतीनं पूर्ण व्हायला लागलेला आहे. त्याला कुठेही नदीची कमतरता निधीची भासू नये असा माझा प्रयत्न आहे. चव्हाण साहेबांनी सुरू केलेली सैनिकी स्कूल एवढी वाईट अवस्था झालेली होती, त्यांना म्हणलं 400 कोटी लागू, 500 कोटी लागू, जे लागतील ते देतो, परंतु पुढं 50 वर्ष नवीन पिढीला देखील चांगल्या प्रकारचं सैनिकी स्कूलमध्ये शिक्षण आणि ज्ञान मिळालं पाहिजे, ते काम आपण त्या ठिकाणी केलं. मध्ये कोयनानगरला स्कायवॉकची उभारणी आणि नेहरू उद्यानाचं सुशोभीकरण करण्याचा कार्यक्रम घेतला, जिथं पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू तिथं उतरलेले होते, त्या जागी त्यांच्या नावाने आपण चांगल्या पद्धतीचं उद्यान आणखी करतोय. हेळवाकला कोयना जलपर्यटन प्रकल्पाला आपण मान्यता दिलेली आहे. जावळीमध्ये मुनावळ्याला जलपर्यटन प्रकल्पाला आपण मान्यता दिलेली आहे. मान्याची वाडी आणि टेकवडी या गावांना सौरग्राम म्हणून आपण घोषित केलेलं आहे. जसं पुस्तकाचं गाव माझ्या माहितीप्रमाणे महाबळेश्वरमध्ये आहे, तशाच पद्धतीने विलार भिलार, आपल्या बाळासाहेब भिलारे वगैरे, भिलारे गुरुजी हे सगळे मान्यवर त्या ठिकाणी आपल्याला नेतृत्व देत होते. अशा पद्धतीनं अनेक गोष्टी मी सातारा जिल्ह्याच्या करता करत असतो, कारण यंदा मी राज्याचा 7 लाख 20 कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. 7 लाख 20 कोटी. आणि त्याच्यातून राज्याला वेगवेगळ्या भागाला माझ्या लाडक्या बहिणींची योजना पुढं कशी चालू राहील, माझ्या शेतकऱ्याची 3, 5, 7.5ची वीज माफीची योजना, वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला भरतो आणि या दोन कामाला मला 65,000 कोटी रुपये लागतात, एकाला 45 आणि एकाला 20,000 कोटी. सतत काही ना काही वावड्या उठतात, आता ही योजना बंद करणार, आता लाडक्या बहिणींची गरज संपली, आता यांचं भागलंय, आता हे निवडून आले. याच विरोधकांना काही मुद्दा नाही, मध्येच काहीतरी हिंदीचा मुद्दा काढतील, मध्येच लाडक्या बहिणींचा मुद्दा काढतील. मागं काय मुद्दा काढलेला होता लोकसभेला? संविधान बदलणार, आरक्षण काढणार. अरे आम्ही जीव तोडून सांगतोय बाबा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान इतकं उच्च प्रतीचं आहे, अत्युत्तम आहे की ते संविधान कुणीच बदलू शकत नाही आणि बदलण्याचं पण कारण नाही. परंतु लोकांच्या मनात नरेटिव्ह सेट करण्याच्या करता विरोधक यशस्वी झाले आणि त्याचा जबरदस्त फटका, मगाशी आबांनी त्याचा उल्लेख केला, आम्हा लोकांना त्या ठिकाणी बसला. पण आम्ही खचलो नाही. ठीक आहे, तो तुमचा कौल आहे, जनता जनार्दन हे सर्वस्व आहे, तुमचा तो अधिकार आहे, तो मान्य केला, आम्ही स्वीकारला आणि पुन्हा तुमच्याकडं आम्ही मत मागण्याच्या करता आलो. आमचं ज्या काही गोष्टी कमी अधिक प्रमाणात चुकल्या असतील त्या दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आलो आणि तुम्ही प्रचंड बहुमत, म्हणजे राज्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राची निर्मिती होऊन 288 पैकी 238 आमदार कधी काँग्रेसच्या राजवटीमध्ये पण आले नव्हते, ते आमच्या महायुतीचे तुम्ही आणण्याचं काम केलं, तुम्ही तुमचं काम केलं. आता आमची जबाबदारी आहे. आम्ही आता देशाची नरेंद्र मोदी साहेबांचं, अमित शहा साहेबांचं आणि नितीन गडकरी या मान्यवरांची मदत घेऊन नॅशनल हायवेची कामं आम्ही मोठ्या प्रमाणावर हातात घेतली.